यासाठी मी प्रयत्नशील राहील. राज्याचे 100% साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी व निरंतर योगदान देईन.
जूम केले जरासा.
मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन, ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उल्हास. अजून आपण शपथ घ्यायची, कृपया आऊट करू नका.
हाँ,
आपल्याला या भारतभूमीला वचन द्यायचं आहे. ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
कुछ बोलेंगे रियान, कुछ बोलेंगे क्या?
यासाठी भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखू मुक्त तसेच ई सिगरेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूला प्रयत्न करेन. द्या तंबाखू व ई सिगरेटला नकार करा, सुदृढ आरोग्याचा स्वीकार. आताच माझ्याजवळ वतीने मी श्री दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी, छत्रपती संभाजीनगर याद्वारे घोषित करतो की आम्ही आमच्या जिल्ह्याला कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी कोणतीही कसर सोडणार नाही. कुष्ठरोगाचे निदान करणे सोपे आहे आणि तो बरा होऊ शकतो. आम्ही कुष्ठरोगाची सर्व प्रकरणे शक्य तितक्या लवकर शोधण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू आणि जिल्ह्यामध्ये उपलब्ध असलेल्या सर्व संसाधनांचा वापर करू. त्याचवेळी आम्ही कुष्ठरोगाने बाधित व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी कोणताही भेदभाव करणार नाही आणि इतरांनाही कोणत्याही प्रकारचा भेदभाव करू देणार नाही.
कोण ये ब्लैक है, टोपी मोटे है नीचे उसका है।
आम्ही वैयक्तिकरित्या आणि सामुदायिकरित्या कुष्ठरोगाने बाधित व्यक्तींवरील कलंक आणि भेदभाव संपवण्यासाठी कार्य करू आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी
अरे रेहान तेरे बुड्ढा, रेहान तेरे बुड्ढा देख क्या देख रहा।
योगदान देऊ.
रेहान तेरे वो देखो।
आम्ही सर्वजण कलंक आणि भेदभावाला शून्य सहनशीलता यासाठी कलंक दूर करणे, प्रतिष्ठेचा स्वीकार करणे अशी प्रतिज्ञा करतो. भेदभाव समाप्त करूया, सन्मानाची वागणूक देऊया. भेदभाव समाप्त करूया, संविधानाची वागणूक देऊया.